नमस्कार मैत्रिणींनो, rupali's recipeमध्ये मी स्वागत करत आहे. तर आज मी तुम्हाला कैरीचे आमरस कसं तयार करायचं ते दाखवणार आहे. मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी पाणीसुद्धा ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. पाण्याला उकळी फुटलेली आहे, तरी या पाण्यामध्ये मी दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत. त्या कैऱ्या या पाण्यामध्ये मी टाकून देणार आहे आणि या कैऱ्याला छान असं शिजवून घ्यायचं. कैऱ्या शिजत आहे तोपर्यंत मी एक ते अर्धा गिलास पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी गूळ हा थंड पाण्यामध्ये विरघळून घेणार आहे. कैरीला चमच्याच्या साहाय्याने असं पूर्ण गोल फिरवून घ्यायचं, जेणेकरून चारी बाजूने कैरी ही छान अशी शिजून जाईल त्यासाठी. आणि गुळाचं पाणीसुद्धा मी करत आहे. तर बघा, थोडा गूळ विरघळलेला आहे, तर मी चमच्याच्या साहाय्याने याला असं हलवून चना गुळाचं पाणी तयार करून घेणार आहे. गूळ हा छान असा विरघळलेला आहे, तर मी गुळाचं पाणी छान गाळणीने गाळून घेणार आहे दुसऱ्या पातेल्यामध्ये. बघा, थोडा गूळ राहिलेला आहे, तो सुद्धा मी थोडं पाणी टाकून करून घेणार आहे. कैरीसुद्धा शिजत आलेली आहे, थोडी नरम झालेली आहे, तर अजूनही थोडा वेळ शिजवून घेणार आहे. मग आम्ही एक कैरी ताटामध्ये काढून घेतलेली आहे, तर मी याला दाबून दाखवणार आहे. तर बघा, छान अशी कैरी ही छान शिजलेली आहे. तर मी दुसरीसुद्धा कैरी काढून घेत आहे आणि गॅस बंद करत आहे. दोघं कैऱ्यांना थंड होऊ देऊया. दोघं कैऱ्या मस्त थंड झालेल्या आहेत, तर या कैरीची मी वरतून साल काढून घेणार आहे. बघा, मी कैरीची साल काढून घेतलेली आहेत आणि थंड मस्त झालेलं आहे. तर यामध्ये मी थोडं पाणी टाकून याचा गर पूर्ण काढून घेणार आहे. बघा, मी थोडं पाणी टाकलेलं आहे. पाणी हे थंडच वापरायचं, जेणेकरून आमरस हा खाण्यासाठी मस्त लागेल त्यासाठी. तर पूर्ण अशा पद्धतीने मी गर काढून घेणार आहे. बघा, पूर्ण मी कैरीचा गर काढून घेतलेला आहे. थोड्या पाण्यामध्ये, पाणीसुद्धा थंडच वापरलेलं आहे. तर यामध्ये मी काळं मीठ टाकत आहे चवीनुसार आणि जे मी गुळाचं पाणी तयार केलेलं आहे ते सुद्धा यामध्ये मी ॲड करून घेणार आहे. कैरीचं आमरस हा उन्हाळ्यामध्ये खाण्यासाठी पौष्टिक असतो.
तर याला छान असं चमच्याच्या साहाय्याने ढवळून घ्यायचं. यामध्ये मी थोडं थंड पाणी टाकलेलं आहे. तर बघा, कैरीचा आमरस हा तयार झालेला आहे. तर कैरीचा आमरस पिण्यासाठी हा तयार झालेला आहे. तर बघा, चविष्ट आणि पौष्टिक असं कैरीचा आमरस. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर rupali's recipe या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत thank you.